या ग्रामसभेला सरपंच शीतल मुदगे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी मंडळी, शाळा व कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. ग्रामसभेच्या खास आकर्षणाचा भाग म्हणून लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये ग्रामस्थांचा विशेष सहभाग दिसून आला. ग्रामसभेच्या यशस्वी आयोजनानंतर सरपंच शीतल मुदगे यांनी उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. ही ग्रामसभा केवळ औपचारिकतेपुरती मर्यादित न राहता गावकऱ्यांच्या सहभागातून विकासाचा खरा उद्देश साधणारी ठरली. शिराळा तालुका प्रतिनिधी उत्तमराव भोसले.
ही योजना केलेली आहे आणि ही योजना आपल्याला येत्या शंभर दिवसात राबवायची आहे. तर याच्यामध्ये काय आहे की सुशासनयुक्त पंचायत, सुशासनयुक्त पंचायत म्हणजे ग्रामपंचायतकडं आपले जे काम असतात, उदाहरणार्थ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दाखले लागतात, तर ते सर्व दाखले उतारे जे आहेत हे तुम्हाला ऑनलाईन म्हणजे घर बसले मिळतील. आपल्याकडं बोर किंवा विहिरीचे पाणी आहे, पण सूक्ष्म सिंचन गरजेचं आहे, कारण पाणी डायरेक्ट आपण ज्यावेळी शेतांना देतो तर त्याच्यामुळे वीट फुटण्याचं प्रमाण आपल्याकडे अजून नाही, आपल्याकडची डोंगराची जमीन आहे, पण परंतु असं जर चालू राहिलं तर पुढे तो प्रकार होऊ शकतो. म्हणून सूक्ष्म सिंचन म्हणजे ड्रिप इरिगेशन जे म्हणतो आपण, ठिबक सिंचन, तर ह्याच्या खालचं क्षेत्र गावातलं वाढवायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी ड्रिप इरिगेशन मध्ये शासनाकडून सबसिडी सुद्धा भरपूर दिली जाते.
सर्वांचे स्वागत करते. अभियानासंदर्भात सविस्तर माहिती अण्णासाहेब आणि एक सदस्य विनोद दादा सांगतील आपल्याला. चला तर मग एक आपल्या आपल्या गावाच्या विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्याकरता मुख्यमंत्री पंचायत राज अभियान आजपासून सुरू होत आहे. आपल्या हक्कासाठी, गावच्या प्रगतीसाठी आणि पुढच्या पिढीसाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत पंचायत अभियान आज उत्कृष्टपणे या अभियानाची सुरुवात केली आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद.
ग्रामपंचायत अधिकारी कुसाईवाडी, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचा जो सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आहे, त्यानुसार आज सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कुसाईवाडी येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आलेले होते. सदरची ग्रामसभा ही अत्यंत उत्साही आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेली आहे. तसेच या ग्रामसभेद्वारे सर्व ग्रामस्थ एकवटलेले असून या ग्राम या अभियानामध्ये हे गाव नक्कीच तालुक्यातच नव्हे तर राज्यात पहिला नंबर काढण्यासाठी सज्ज झालेले आहे. या ज्या घटकांनी या ग्रामसभेसाठी सहकार्य केलेले आहे त्या सर्वांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो.
महाराष्ट्र शासनाने होऊ घातलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आज ग्रामपंचायत कुसाईवाडीने अतिशय उत्साही वातावरणात प्रत्येक घटकाने यात सहभागी घेऊन सुरुवात केलेली आहे. तर हे अभियान यशस्वीपणे राबवण्याच्या दृष्टीने आपण सर्व यंत्रणांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचा निर्धार केलेला आहे आणि येत्या काळामध्ये या अभियानामध्ये कुसाईवाडी ग्रामपंचायत निश्चितच यशस्वी आणि प्रभावीपणाने अभियान राबवून या स्पर्धेमध्ये सक्रिय सहभाग घेत आहे.
सर्व ग्रामस्थांचं या सभेमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर विषय होता समृद्ध गाव कसं बनतं हे बघण्यासाठी आम्ही ज्ञानाची वाडी तिथं गेलो होतो. तर तिथं असं होतंय की लोकांची एकी जोरात आहे, तर सगळेच जण काम करता येते असं काही पुढे जाऊन नाही. तर गाव काम काम कुठं करायचं आहे आपल्याला, तर आपल्या गावातच काम करायचं आहे. तर ते काम आपण आपल्यासाठीच करायचं आहे असं त्या गावात आम्हाला एक निदर्शनास आलंय. तर ते गाव दररोज समजा काय असं अभियान असेल तर दररोज जमतंय आणि आठवड्यात एक वेळ आपण जसं सोमवार पाळतोय तसं त्या गावात एक मंगळवार पाळला जातो. आणि ते गाव गावासाठी म्हणण्यापेक्षा स्वतःसाठी तिथे एकत्र येते आणि तसं आपल्या गावात आपण कार्यक्रम राबवायचा आहे. तर मागच्या वेळेला आपल्या ग्रामपंचायतने एक निर्णय घेतला होता की पाण्याचं व्यवस्थापन नियोजन झालं पाहिजे म्हणून मीटर बसली पाहिजे. तसं त्या गावात आता नळाला मीटर बसलंय. आता अण्णासाहेबांनी सांगितलं की दरडोई शंभर लिटर पाणी द्यायची व्यवस्था, तर त्या गावात आता सध्याला ते चालूच आहे. आपण हे सगळं आपल्यासाठी राबवायचं म्हणतोय, तर तिथं त्या गावात ते अगोदरच झालेलं आहे. तर तिथं मीटर बसलेले नळाला, तर एक रुपया त्यांना दररोजचं पाणी जे कुटुंबाला नाही ते फक्त एक रुपयात मिळते. तर आपल्या इथं सर्वसाधारण एक हजार पाणीपट्टी, तरी बी आपल्या गावात काही ठिकाणी पाणी भागत नाही. त्याचा अर्थ काय, आपलं नियोजन नसल्यामुळे किंवा आपल्या आपला आपण होऊन उत्कृष्ट उत्कृष्ट प्रतिसाद न प्रतिसाद न दिल्यामुळं. तर आपण ते सर्वांनी करायचं आहे की कोणतीही योजना जी शासन स्तरावर राबते त्याला सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तर तिथं त्या गावात अगदी अतिशय अशी स्वच्छता आहे की कोणती घाण तुम्हाला कुठे दिसणार नाही, सगळं बंदिस्त गटर आहे आणि पूर्ण गाव असं सोलर पॅनल झालेलं आहे की ती आपण इथं लाईट आता आपल्याला कमी पडते समजा, तर.